घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे जानकीला गोळी लागते. ॲक्च्युली गा जानकीला गोळी थोडीशी चाटूनच जाते, फार काही जानकीचं नुकसान होत नाही आहे. आणि या सगळ्यामध्ये जानकीला घरी आणून उपचार सुरू करतात आणि ज्या वेळेवर जानकीवरती उपचार सुरू असतात त्याच वेळेला सौमित्र पोलीस कंप्लेंट करतो. त्याने ऑलरेडी ऋषिकेशला जामिनावरती सोडवलेलं असतं. ज्या वेळेला त्याने ऋषिकेशला जामिनावर सोडवलेलं असतं आणि त्याच वेळेला तो आता जानकी वहिनीवरती जीवघेणा हल्ला झालाय असं कळवल्यावरती ऐश्वर्या गडबडते, कारण हा हल्ला तिच्याच वडिलांच्या सांगण्यावरून, सयाजीरावांच्या सांगण्यावरून महिपतने केलेला असतो. आणि त्याचमुळे तो सांगतो लवकरात लवकर घरी या, पोलिसांना घरी बोलवून जानकी वहिनीचं स्टेटमेंट घ्या. जर का जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा यांच्यावरती तुम्ही आरोप करताय मग त्यांच्यावरती हमला कसा झाला? त्यांचेच गुंड त्यांच्यावरती हमला करतील का? इकडे डॉक्टर येतात, जानकी चेक करतात आणि सांगतात तसं काही घाबरण्याचं कारण नाही आहे, गोळी या सगळ्यामध्ये चाटून गेलेली आहे आणि गोळी फक्त चाटून गेल्यामुळे तिला तशा पद्धतीने असं काही तुम्ही इतका हे करू नका, त्या खूप धीराच्या आहेत, त्यांनी एका माणसांचा जीव वाचवलेला आहे. त्या आता ऐश्वर्या विचार करते म्हणजे मधुकर पाटलाचा जीव वाचवताना आणि त्याला सोडवताना हे केलंय, आता हीच संधी आहे, मला मधुकर पाटील हाच किडनॅपर आहे हे आता सगळ्यांच्या समोर आणलं पाहिजे आणि त्याशिवाय मी आता गप्प बसणार नाही असं म्हणत ऐश्वर्या आरडाओरडा करायला लागते. अच्छा, म्हणजे किडनॅपरला वाचवण्यासाठी हे सगळं चाललंय तर. अहो मधुकर पाटलाला लागलेली गोळी हिने स्वतःवरती झेलले. मधुकर पाटील हा तोच आहे जे तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवत नव्हतात ना की मधुकर पाटील आहे, मधुकर पाटील आहे, तर हा मधुकर पाटील हा तोच ज्याच्यावरती जानकी त्याला आता रूममध्ये ठेवून त्याला आता किडनॅप करण्यासाठी नानांना पैसे दिले होते असं म्हटलं. आता पुन्हा एकदा सौमित्र चिडतो, हो बरोबर आहे, तू म्हणतेस ते बरोबर आहे, मधुकर पाटलांना वाचवण्यासाठी जानकी वहिनीने स्वतःचा जीव धोक्यात घातला, पण मधुकर पाटील कोण आहेत माहिती आहे तुला? यावरती आता इकडे लगेच शर्वरी सांगते कशाला माहिती असले पाहिजेत, म्हणजे ऐश्वर्या म्हणते ते खरं आहे ना, मधुकर पाटील नावाची व्यक्ती होती ना, जर मधुकर नावे पाटील नावाची ही व्यक्ती आहे तर या सगळ्यामध्ये आता हे सुद्धा खरं आहे की ते किडनॅपर आहेत. यावरती सौमित्र म्हणतो हो, मधुकर पाटलांना बोलवले, थोड्याच वेळात मधुकर पाटील इकडे येतील आणि मग त्यांना बघून तुम्ही ठरवा की मधुकर पाटील आपल्या नानांना किडनॅप करणार हा हे तुम्ही ठरवा असं म्हटल्यावरती मग आता मधुकर पाटलांना बोलवलं. इकडे तोपर्यंत नाना गुंडांना बोलताना ऐकलात काय, त्या मधुकर पाटलाचा जीव वाचवण्यासाठी त्या ह्याच्या सुनेने स्वतःलाच गोळी घालून घेतली. याची सून म्हणजे स्वतःला काय झाशीची राणी समजते काय? तिने या सगळ्यामध्ये आता काय सगळ्याचा मक्ता घेतलाय, काय गरज होती तिला मध्ये करायची? तिला गोळी लागली ना, नाना म्हणतात काय तुम्ही जानकीला गोळी मारलीत, माझ्या जानकीला गोळी मारलीत. त्यावरती मग आता सांगायला लागतात इकडे गुंड, तुझ्या जानकीला नाही गोळी मारली, तिचा तो बाप, ती ज्याला बाप मानते ना, ज्याच्या आश्रमात होती तो आमच्या साहेबांच्या रडारवरती आहे. साहेबांना त्यांना मारायचं आहे आणि म्हणून साहेब त्यांना मारत असताना ही मध्ये आली. त्याला आमचे साहेब तरी काय करणार? या सगळ्यामध्ये हिने जे काही केलंय ना ते सगळं सगळं स्वतःच्या जीवावर तिच्या उलटलंय. नाना विचार करतात, तिकडे ऋषिकेशला ह्यांनी जेलमध्ये टाकलंय, इकडे जानकीवरती गोळीबार केलाय. नाही नाही, हे सगळं सयाजीरावांचं काम आहे. बोलता बोलता नानांनी सगळं ऐकलेलं असतं. आता मात्र नाना पेटून उठतात आणि काहीही करून मला जानकीला भेटायलाच जायला पाहिजे असा मनाशी निश्चय करतात. तोपर्यंत मधुभाऊंना घेऊन आता सौमित्र येतो आणि सौमित्र दाखवतो, हे बघा, हे बघा मधुकर पाटील. यावरती आता शर्वरी पाहते आणि मधुकर पाटलांना पाहिल्यावरती ज्या व्यक्तीला स्वतःला धड चालता येत नाही ही व्यक्ती नानांना अशा अवस्थेत किडनॅप करून घेऊन जाणार आणि आपल्याला समज नाही. मग शर्वरी म्हणते, ऐश्वर्या तुझ्या बुद्धीची कीव करावीशी वाटते. अगं खरंच ते तिचे ना आश्रमातील हे असतील, तिला माहिती आहे ना लोकांचा किती पुळका आहे ते, त्यांच्यावरची गोळी तिने घेतली स्वतःवरती. पण अगं जो व्यक्ती स्वतःला बचाव करू शकत नाही तो दुसऱ्याचा किडनॅप करेल? अगं त्यांचं वय बघ. असं म्हणत आता सगळ्यांची एक खात्री तर पटते की मधुभाऊ हे कुणालाही किडनॅप करू शकत नाहीत आणि जानकी खरं बोलत होती. ऐश्वर्याचा एक मॅटर क्लोज होतो. तोपर्यंत जानकीला हळूहळू शुद्ध येते. शुद्ध आल्यावरती आता सुमित्रा म्हणते, जानकी अगं कशी आहेस तू? आता तोपर्यंत सारंगचे सुद्धा डोळे उघडलेले असतात. सारंग म्हणतो, वहिनी कशी आहेस तू? यावरती आता इकडे जानकी सांगते, मधुभाऊ कसे आहेत? यावरती सुमित्रा म्हणते, हे बघ मधुभाऊ ठीक आहेत, तू या सगळ्यामध्ये त्यांच्यासाठी स्वतःच्या अंगावरती गोळी घेतलीस. खरं सांगायचं तर तुझ्या या कर्तृत्वाला सलाम आहे. म्हणजे तू या सगळ्यामध्ये जे काही करतेस ना, तुझं जितकं कौतुक करावं तितकं थोडं आहे. आपल्या मानलेल्या वडिलांसाठी जर तू इतकं करतेस तर या सगळ्यांच्यामध्ये तू आपल्या वड वडिलांसारख्या सासऱ्यांना कशी ढकलू शकशील? यावरती आता इकडे जानकी सांगायला लागते, मधुभाऊ ठीक आहेत पण अजून माझ्या नानांना मला शोधून आणायचं आहे. असं म्हटल्यावरती सारंग म्हणतो, वहिनी काळजी करू नकोस, आपण नानांना सुद्धा शोधून आणूया. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सारंग म्हणतो, पण काय ग तू मधुभाऊंना तिकडे लपवून का ठेवलं होतंस? त्यावरती जानकी सांगायला लागते, कारण महिपत शिकरे हा एक गुंड आहे आणि तो गुंड या सगळ्यामध्ये माझ्या मधुभाऊंच्या वरती आता अटॅक करतोय, म्हणून माझ्या आश्रमातील एक माझी मैत्रीण सायली हिने या सगळ्यामध्ये आता माझ्या मधुभाऊंना इकडे आणून ठेवलं असं म्हण. आता मात्र ऋषिकेश म्हणतो, आता तरी तुमची खात्री पटली असेल ना की साय आता इकडे जानकीने कुणालाही किडनॅप करण्यासाठी ठेवलं नाहीये? त्यावरती शर्वरी म्हणते, हो दादा, हे सगळं खरं असलं तरी नानांच्या केसमध्ये तुला कोण अडकवतंय? त्यावरती जानकी सांगायला लागते, शर्वरी वंस तुम्ही काळजी करू नका, नानांच्या केसमध्ये आम्हाला कोण अडकवतंय यापेक्षा आपले नाना कुठे आहेत ही गोष्ट जरा जास्त महत्त्वाची आहे आणि ती शोधून काढल्यानंतर मगच आपल्याला समजेल की नानांच्या केसमध्ये आपल्याला कोण अडकवतंय.
यावरती आता इकडे शर्वरी म्हणते, पण नाना जिवंत आहेत कशावरून? त्यावरती आता जानकी सांगायला लागते यावरून. आणि ती मधुभाऊंना मग मधुभाऊ घडलेल्या सगळ्या घटना सांगायला लागतात. मधुभाऊ सांगायला लागतात, जे गुंड मला किडनॅप करण्यासाठी आले होते ना, ते सांगत होते की ही जानकी आणि सायली या आश्रमात वाढल्यात आणि त्या दोघांच्या वडिलांना हे करायचं आहे, म्हणजे मला आणि जानकीचे वडील म्हणजे दोघांचे वडील म्हणजे एकच वडील म्हटले असते ना, म्हणजे आता नानासाहेब. याच्यावरून मी समजलो की नानासाहेब, जानकीने मला सांगितलं होतं की नानासाहेब या सगळ्यामध्ये जिवंत आहेत आणि नानासाहेब जिवंत आहेत पण त्यांना मारण्याचा प्रयत्न केलाय. हे ज्या वेळेला सायली मला सांगितलं त्याच वेळेला माझ्या लक्षात आलं की हे नानासाहेब आहेत. तर दुसऱ्या गुंडाने त्याचं तोंड बंद केलं आणि तो म्हणायला लागला, ए काही बोलू नकोस, काही बोलू नकोस, या विषय बंद कर, असं म्हणत त्याने आता नानासाहेबांविषयी काहीही बोलण्यासाठी नकार दिला. त्यावर जानकी सगळ्यांना सांगते, बघितलं नाना जिवंत आहेत, ही गोष्ट महत्त्वाची आहे आणि माझ्यावरती आमच्यावरती कोण आरोप करायला येले, आम्हाला कोण या सगळ्यामध्ये अडकवतंय, यापेक्षा जास्त महत्त्वाची ही आहे की आपल्याला या सगळ्यामध्ये नानांना वाचवायचं आहे. नानांना वाचवून मगच आपण या सगळ्यामधून आता पूर्णपणे बाहेर पडू. त्याच वेळेला आता आपण आपल्यामधले भांडणं सॉर्ट करू, सध्या नानांना सोडवूया. परत आता इकडे ऐश्वर्यामध्ये तोंड घालते, काय ऐकताय तुम्ही, हिचे ते मधुभाऊ पण फ्रॉड आणि हिचे ते नाना जिवंत असणं पण फ्रॉड. यावरती शर्वरी म्हणते, का ग, जर का नाना हे असतील तर तुला या सगळ्यामध्ये आनंद होणार नाहीये का, तू या सगळ्यामध्ये खुश नाहीयेस का? यावरती ती सांगायला लागते, मी का खुश नाहीये, पण हे खोटं बोलतायत, हे खोटं बोलतायत आणि हे खोटं आता मी सहन करणार नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे शर्वरी सांगायला लागते, नाही, जर नाना जिवंत असतील तर या सगळ्यामध्ये मी दादा वहिनीच्या बाजूने आहे. यावर जानकी म्हणते, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा, नाना एकशे एक टक्का जिवंत आहेत आणि ही बातमी लवकरात लवकर सिद्ध होईल. शर्वरी म्हणते, हे असं असेल ना तर या सगळ्यामध्ये मी तुझ्या सोबत आहे वहिनी. शर्वरीने शब्द दिला. धावत पळत पोलीस येतात मधुभाऊंचं स्टेटमेंट घ्यायला. मधुभाऊ त्यांना स्टेटमेंट देतात की त्यांनी जे बोलले ते सगळं सांग त्यांनी सांगितलेलं असतं. मधुभाऊ म्हणतात, ते माझ्याजवळ जेव्हा बोलत होते त्यांना वाटलं की मी बेशुद्ध आहे, त्यावेळेला ते माझ्या इथे बोलत होते की त्या नानाच्या जागी एका वेगळ्याच माणसाला आम्ही मारून टाकले आणि नानाच्या जागी वेगळा माणूस मारून टाकून इतकंच केलेलं नाहीये, तर या सगळ्यामध्ये आता नानाच्या सारखाच एक शरीरयष्टी असलेल्या माणसाला मारून त्याच्या खुनाच्या आरोपामध्ये आता इकडे ऋषिकेशला अडकवायचं, हे सगळं करायचं आणि त्याच नंतर आपण आता इकडे ऋषिकेशला या सगळ्यामध्ये अडकवून मग नानाची काय विल्हेवाट लावायची ती लावायची. असं म्हणत आता इकडे मधुभाऊंचं स्टेटमेंट घेतलं. पोलीस म्हणतात तुमचा अंदाज बरोबर आहे. या सगळ्यामध्ये आता हे स्टेटमेंट खूप महत्त्व ठरणार आहे आणि या स्टेटमेंटवरून आता तुम्हाला खूप मोठा फायदासुद्धा होणार आहे. ऋषिकेशची बेल जामीन आता मंजूर होणार आहे आणि त्यावरती आता मधुभाऊ सांगायला लागतात आणि एक माणूस ऋषिकेशला धडकला होता. ऋषिकेश म्हणतो हो. आता ऋषिकेशला साधारण अंदाज येतो की हत्यारासकट एक माणूस मला धडकला होता आणि या सगळ्यामध्ये आता ऋषिकेश म्हणतो आत्ता जेव्हा हे बोलतायत ना तेव्हा मला काही गोष्टींचा अंदाज येतोय, तेव्हा मला समजतंय की या सगळ्यामध्ये आता मला अडकवण्यासाठी रचलेला हा ट्रॅप होता आणि या ट्रॅपमध्ये मी पुरता अडकलो. असं म्हटल्यावरती सौमित्र म्हणतो बघितलं, असेच मी म्हणत होतो की शंभर पुरावे असेच प्लॅन्ट करता येतात आणि या शंभर पुराव्यामध्ये आता आपण हे पुरावे कसे ओळखायचे ओरिजिनल हे वकिलाचं काम असतं. असं म्हणत मग मात्र इकडे आता इकडे मधुभाऊंच्या सांगण्यावरून जो अड्डा आता मधुभाऊंनी सांगितलेला असतो त्या अड्ड्यावरती आता इकडे पोलीस छापा टाकायला निघतात. तोपर्यंत आता इकडे ऐकलेलं असतं नानासाहेबांनी जानकीला गोळी लागल्याचं, ते सुद्धा तडक निघालेले असतात. आता त्या अड्ड्यावरती हे दोघं जण पहारेदार असतात आणि मधुकर पाटील तर सुटला असं म्हणत दोघांची चर्चा चालू असते. त्यावरती महिपत म्हणतो अरे तो मधुकर पाटील सुटला म्हणजे काय, तो असा तसा सुटला नाहीये, चांगलाच सुटलाय. म्हणजे या सगळ्यामध्ये आपले काही त्याला जर का हे माहिती असतील ना सिक्रेट तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. यावरती सयाजी म्हणतो अरे त्याला धड बोलता येत नाहीये, तो काय आपले सिक्रेट सांगणार आहे, तू त्याची चिंता नको करूस, तो काहीही आपले सिक्रेट पिक्रेट काही सांगू शकणार नाहीये, त्यामुळे तू त्याची चिंता करू नकोस. आपण या सगळ्यामध्ये एक काम करायचं आहे की आपण मधुकर पाटीलला ओळखतच नाही, तुला इथे ह्या गावामध्ये कोण हे करणार आहे, मी आत्ताच आत्ता इथून निघतोय. मधुकर पाटलाला तू का किडनॅप करशील आणि तुझा माझा संबंध अजून तरी कोणाला लक्षात आलाय का, नाही ना, त्यामुळे मरू दे ह्यांना काय करायचं ते, मी इथून निघतो. महिपत तिकडून निघ. तर महिपत निघाल्यावरती नानासाहेब तडक उठतात आणि तडक उठून नानासाहेब आता तिकडून बाहेर पडतात. त्या गुंडांना जणू काही नानासाहेब चिडतात, त्यांच्या डोक्यामध्ये वार करतात आणि नानासाहेबांच्या अंगामध्ये रक्त सळसळत असतं. ते या सगळ्यामध्ये बाजूला व्हा, आता मला कुणी अडवू शकत नाही. गुंड नानांना पकडायचा प्रयत्न करतात, तितक्यात पोलीस पोलीस सांगतात खबरदार, नानांना जर कुणी हात लावेल तर, असं म्हणत आता जवळजवळ नाना आता आशीर्वाद बंगल्याच्या जवळच आलेले असतात आणि नानांना या सगळ्यामध्ये प्रोटेक्शन मिळतं. तोपर्यंत आता इकडे शर्वरी सारंग नाना आले नाना आले असं ओरडायला लागतात. जानकी नाना आले नाना आले. इकडे आता सुमित्रा म्हणते नाना नाना, आणि नाना घरी येतात. ऐश्वर्याच्या मुस्काटीत फाटकन देतात आणि नाना सांगायला लागतात हे ही सयाजी आणि ही ऐश्वर्या हिने मला किडनॅप करून ठेवलं. इतकंच नाही, हिनेच त्या मधुकर पाटलाला किडनॅप करून ठेवलं होतं. हिनेच जानकीवरती गोळी चालवली, हिनेच ऋषिकेशच्या विरुद्ध पुरावे प्लॅन्ट केले. हे सगळं सगळं मला आता त्या गुंडांच्या तोंडून ऐकायला आलेलं आहे. त्या गुंडांनी जे सांगितलं ना ते सगळं सत्य मला माहिती आहे. तुम्हाला जर का विश्वास नसेल तर या सगळ्यामध्ये तुम्ही आता महिपत आणि आता इकडे मधुभाऊ म महिपत आणि सयाजी यांचे फोन रेकॉर्ड चेक करा. नाना आता मस्तपैकी मारामाऱ्या करून घरी आलेले आहेत. नाना घरी आले, जानकी शुद्धीवरती आले, ऐश्वर्याचं भांडं फुटलंय. आता या सगळ्यामध्ये मालिका कोणत्या दिशेने चालले हे येणाऱ्या भागातच.